बघा मित्रांनो, हा आपल्यासमोर जो प्रश्न आहे बोर्डावरती तो शेकडेवारीचा प्रश्न आहे आणि या प्रश्नाला आपण दोन पद्धतीने सॉल्व्ह करू. एक जे नॉर्मल पद्धत आहे, जे पुस्तकात आहे, जे इतर व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील, इतर शिक्षक शिकवतात त्यांच्यामध्ये पाहायला मिळतील. पण आज मी अशा प्रकारचा एक पद्धत तुम्हाला सांगणार आहो की तुम्ही दुसरे व्हिडिओ पाहायला पूर्ण विसरूनच जाल, कारण असे शॉर्ट ट्रिक्स किंवा असं एक लॉजिक पद्धत मी तुम्हाला सांगणार आहोत. असे कितीही मोठे मोठे प्रश्न राहो, प्रश्नाचं उत्तर अगदी कमी वेळात निघेल. बघा, सॉल्व करण्या अगोदर चॅनलला जर पहिल्यांदाच पाहत असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, पण शेवटी लाईक करायचं. बघा, आवडल्यास लाईक करा मित्रांनो, नाही आवडलं तर राहू द्यायचं. ठीक आहे, कसं करायचं पहिले मी दुसरी पद्धत सांगतो, कोणती? Long method. बघा, हे ऑप्शन्स आहेत, ठीक आहे, हे चार ऑप्शन्स आहेत. आता जे बेसिक पद्धत आहे त्या पद्धतीने सॉल्व करूया. 4 2 4 0, जिथं चा आहे तिथं गुणाकार. 3/5, जिथं चा आहे तिथं गुणाकार. 75%, जिथं 75% चा, इथं चा आहे 75% चा 25% बरोबर किती? बरोबर, पहिले जेवढं शॉर्ट होतं तेवढं शॉर्ट करून घ्यायचं. 25 तिरी 75, 25 चौ 100, 25 एक 25, 25 दुनी 25 एक 25, 25 चौ 100. हां ठीक आहे. मग हाही कपेल, कारण हा 5 आहे, हा तर 0 आहे, हाही कपेल. 5 एक 5, 5 8 40, उरलं किती? 2, 5 चौ 20, उरले किती? 4 आणि ह्या 0, 5 8 40. 8 4 8 गुणिला 3 गुणिला 3 भागीला 4 गुणिला 1 भागीला 4. मग हा कपेल, ठीक आहे. 4 आहे का 4, 4 दुनी 8, 4 आहे का 4, 4 दुनी 8, म्हणजे 212 3 गुणिला 3 गुणिला 1 छेद 4. पुन्हा हा कपेल, 4 आहे इथं 2 आहे, कपेल. 4 पंचे 20, उरले किती? 1, आणि 4 तिरी 12, म्हणजे किती उरलं? 53 गुणिला 3 तिरी 9 करून घ्या. 3 तिरी 9, 9 तिरी 27ची 7 8ची 2, 9 5 45 आणि हे किती झाले? 47. म्हणजे 477 इथं आहे का? हां, 477 हा याचा आन्सर. आला लक्षात? कॉन्सेप्ट क्लिअर झाला तुमचं?
तुम्ही कुठे मिस झाला तुमचा कुठे चुकला ते बरोबर लक्षपूर्वक ऐका. इथं एक एक स्टेप मी इथं सांगितलेलं आहे. मित्रांनो, आता हे एवढी प्रोसिजर आपल्याला न करता आपल्याला अगदी शॉर्टमध्ये जर आन्सर तुम्हाला पाहिजे असेल तर नीट लक्षपूर्वक ऐका आणि पहिले चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. बघा काय आहे वेदिक पद्धत, हा वेदिक मॅथ्स किंवा डिजिट सम पद्धत. इथं 5 आहे, इथं 75 आहे, म्हणजे हा 15ने कपेल, कापून घ्यायचं. 5 अधिक 1 6, बरोबर. आता 4 न 4 8 न 2 10, 1 अधिक 0 1 म्हणजे 1. जिथं 4 आहे तिथं गुणाकार, इथं 3, हा 5 कपून गेलेला आहे, गुणाकार हा इथं किती आला? 5 अधिक 1 6. मग काय आहे? गुणाकार, आणि इथं काय आहे? 5 अधिक 2 7. आला लक्षात? हे बघा ना, 5 अधिक 1 6 पण इथं लिहिलं आणि हे 5 अधिक 2. हा 3 एक 3 गुणिला हे किती आहे? साइन 7 42, 4 ना 2 6. आला लक्षात? साइन 3 18, 8 अधिक 1 9. म्हणजे ज्याचा डिजिट सम 9 येणार तो आन्सर येणार. आता बघा, 7 ना 7 14, 4 अधिक 1 5, 5 अधिक 4 9, म्हणजे हा आन्सर. इथं बघा, 7 अधिक 7 14 ने 1 15, 5 अधिक 1 6 ना 4 10 म्हणजे 1, इथं 1 आलेला आहे. इथं किती आहे? 9 कॅन्सल, 7 अधिक 4 11, 1 अधिक 1 2 आलेला आहे, हा पण कॅन्सल. 6 न 6 12 ने 1 13, 3 अधिक 1 4, 4 ना 4 8, म्हणजे इथं 8, इथं 2, इथं 1, इथं 9, म्हणजे कोणता आन्सर आलेला आहे? हा आन्सर आलेला आहे. आलं लक्षात? अशा प्रकारे तुम्ही वेदिक मॅथ्स किंवा डिजिट सम पद्धतीने उत्तर काढू शकता. आलं लक्षात? एवढं मोठं भानगड करायची गरज नाही.
सर, जे 3/5 होतं त्याला कसं घेतलं?
डायरेक्ट आपण केलं ना, इथं 3/5 आहे, इथं 5 आहे, इथं 75 आहे, म्हणजे आपल्याला माहित आहे की 75 15ने कपेल, म्हणजे कापून घ्यायचं, 15 5 75. आला लक्षात? आणि उरला हा 100 100, तर हा 100 का बरं कॅन्सल होतो? टक्के बघा, 25 100 म्हणजे किती? 100. आता हे 0 तर कापून घ्या, इथं उरला किती? 1, म्हणजे 25 छेद 1, म्हणजे आपण 25च लिहितो की नाही, म्हणून हा टक्के टक्के कापून घ्यायचं, काही प्रॉब्लेम होत नाही. समजलं? तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला शॉर्ट ट्रिक्स, लॉजिक पद्धत, डिजिट सम पद्धत, वेदिक मॅथ्स पद्धत, अशा प्रकारे तुम्हाला गणित इथं सॉल्व्ह करून मिळतील. आपण जर चॅनलला पहिल्यांदाच पाहत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करत चला. आणि <coughs> अजून एक माहिती आपल्याला देत आहोत की दिनांक 9 सप्टेंबरपासून सकाळी 11 ते 12 हा जो वेळ आहे, या वेळेमध्ये लाईव्ह क्लास होणार आहे गणिताची. जे पण विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतील त्यांनी 11 ते 12, सकाळी 11 ते 12 लाईव्ह उपस्थित राहायचं. चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं, बेल आयकॉन प्रेस करून घ्यायचं. बेल आयकॉन प्रेस केल्याने माझं लाईव्ह असण्याचं नोटिफिकेशन आपल्याला मिळणार आणि जे काही गरजू मित्र आहेत, गरजू विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत, त्यांना ही लिंक शेअर करायचं. तर मित्रांनो, लाईव्ह भेटूया 9 सप्टेंबर सकाळी 11 ते 12. नमस्कार.